Janta thanedar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेर खुर्द सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक पैलवान राजनदादा शिंदे यांच्या पुढाकाराने बिनविरोध करण्यात आली. संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द येथील विविध कार्यकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बिनविरोध करण्यात आली. पैलवान राजनदादा शिंदे यांच्या पुढाकारातून सोसायटीची निवडणूक बिनविरोध करण्यात आली. पुढील पंचवा पाच वर्षासाठी बिनविरोध निवडणूक निवडून आलेल्या कार्यकारिणी शिंदे रामराव निवृत्ती, रमेश सुपेकर, रघुनाथ गुंजाळ, किशन सातपुते, भारत पावबाके, रंजना गुंजाळ, चंद्रकला गुंजाळ, अजित शिंदे, ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, लक्ष्मण पुरी, बाळासाहेब डोमसे, सुभाष शिंदे यांचा समावेश. निवडीनंतर नवनिर्वा निर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. राजनदादा शिंदे, सुभाष गुंजाळ, शरद नाना पावबके, गुलाब शेख, पत्रकार रामा लोखंडे, संकेत सचिन पावबाके, महेश सातपुते, विक्रम गुंजाळ, संतोष शिंदे, उपसरपंच गणेश शिंदे, निलेश गुंजाळ, लक्ष्मण पवार, ॲडव्होकेट संजय गुंजाळ, ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
आज आपल्या संगमनेर खुर्द येथील विविध कार्यकारी सोसायटीचं निवडणूक एक अ, सर्व संगमनेर तालुक्यामध्ये जी मानाची समजली जाते, ती सर्व आपल्या ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळींच्या, त्याचप्रमाणे माता भगिनींच्या एक विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण संचालक मंडळ या ठिकाणी आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्याने, एकमताने आणि सर्वांच्या सर्वानुमते आपण या ठिकाणी स्थापन केलं. त्याबद्दल मी सर्व आपल्या ज्येष्ठ मंडळींच्या आणि सर्व मार्गदर्शक मंडळींच्या या ठिकाणी खूप स्वागत करतो. आणि आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून एक आदर्श घेतला पाहिजे की मागच्या अनेक वर्षापासून निवडणूक कोणत्याही खर्चाला या ठिकाणी दाद न देता आणि सोसायटीचा कोणत्याही निवडणुकीसाठी एक रुपया देखील खर्च न होता या ठिकाणी बिनविरोध अशी परंपरा यावर्षी देखील अबाधित ठेवली, यावर्षी देखील ती जपली. त्याबद्दल मी संगमनेर सर्व सोसायटी आणि सर्व ग्रामस्थांचे खूप आभार मानतो. सर्व आपल्या संचालक मंडळासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. ते आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्याच मार्गदर्शनातून या गोष्टी होत असतात आणि भविष्यात देखील अशाच पद्धतीने सोसायटी आणि अजून कोणते इलेक्शन असतील ते सर्वांच्या सर्वानुमतेच अशा गावाच्या राजकारणाचे मानाचा तुरा होतील अशा पद्धतीनेच आपण ही पार पाडणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या या दिवसाच्या बऱ्याच दिवसापासून आपण वाट पाहत होतो की आपले जे शिवसेनेचे संगमनेर तालुक्याचे ज्येष्ठ नेते शरद नाना पावबाके त्यांच्या माध्यमातून देखील त्यांनी एक आपला मोठ्या मानाचा या ठिकाणी दा भाव दाखवून त्या ठिकाणी त्यांनी आपलं जे कर्तृत्व सिद्ध करून एका शब्दाला मान देऊन, सर्वांच्या ज्येष्ठांच्या शब्दाला मान देऊन त्यांनी लगेच आपला अर्ज पाठीमागे घेतला. त्यामुळे ही निवडणूक खरी तर बिनविरोध झाली. त्यांचा खूप अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि भविष्यात देखील एक आपल्या या संगमनेर खुर्द देखील ठीक आहे, सातबारे छोटे आहेत, परंतु कर्ज वाटप आपल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक बॉडीच्या सर्वानुमते त्या ठिकाणी कर्ज वाटप देखील उत्तम प्रकारे भविष्यात देखील होईल. मागच्या वर्षी देखील पस्तीस लाखाचं त्या ठिकाणी कर्ज वाटप आपल्या या बिनव्याजी कर्ज वाटप असतं, जी सहकारी सोसायटी आपल्या संपूर्ण महसूल विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करत असते, ज्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे घर उभं राहण्यास मदत होत असते. खरं तर हे खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि त्याच्यातूनच दहा पाच कुटुंब देखील एका गावामध्ये उभे राहिले तर ती खूप महत्त्वाची बाब ठरली जाऊ शकते. त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्वांच्या ज्येष्ठांच्या या निर्णयाचा मी सु आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप कौतुक करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
संगमनेर खुर्द विविध कार्यकारी सेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक लागलेली होती आणि या निवडणुकीमध्ये फक्त एकच अर्ज जास्त होता आणि तो शर शरदराव पावाक यांचा एक अर्ज होता आणि त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ही सोसायटीची निवडणूक बिन विरोध पार पडली. त्याचं मी त्यांचं एक अभिनंदन करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की संगमनेर क खुर्देचे जे ग्रामस्थ आहेत आणि जे सभासद आहेत ते प्रत्येक प्रत्येक पंचवार्षिकला मनाचा मोठेपणा दाखवून जरी किती जरी अर्ज आले तर बिनविरोध प्रक्रिया पा पार पाडण्याचे श्रेय सगळे सभासदांना, त्यानंतर आपल्या संस्थेचे प्रत्येक संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा संस्थेचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष या सगळ्यांनाच जातं. कारण सगळेजण सगळ्यांना वाटतच असतं की आपल्या या संगमनेर खुर्दच्या ज्या संस्था आहेत, पतसंस्था असन, दूध डेअरी असन, सोसायटी असन, की ह्या बिनविरोध झाल्याच पाहिजे. या संस्था ज्या आहेत या सगळ्या संस्था आपल्या संगमनेर खुर्दच्या आर्थिक नाड्या आहेत आणि या जर या मोठ्या करायची जबाबदारी देखील आपलीच आहे. आणि सगळ्यात एक विशेष बाब म्हणजे की सोसायटी असन, दूध डेअरी असन आणि पतसंस्था असेल, या सगळ्यांचे सभासद हे एकच आहेत. त्यामुळे प्रत्येकजण प मनाचा मोठेपणा दाखवून या आपल्या पुढच्या वारसांना ही कामं येणार आहे, याच्यासाठी आपल्याला सगळ्यांचं योगदान, कारण एकट्याचं गाव नाही आहे, एकटा सप्ताह करू शकत नाही, एकटा संस्था चालू शकत नाही. हे सगळ्यांचं पाठबळ जर असलं तरच संस्थांचा कारभार आणि गावाचा चेहरामोहरा बदलण्याची ताकद ही त्या संपूर्ण सगळ्यांमध्ये आहे. तेव्हा एकजुटीला फार महत्त्व आहे. पक्ष हा दुय्यम आहे, पण आपल्या गावाच्या विकासासाठी, संस्थेच्या विकासासाठी आपल्याला एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा ही निवडणूक बिनविरोध झाली आणि सोसायटी सोसायटीचे एक जे संचालक आहेत मी सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. जय हिंद, जय भारत.